नमस्कार, मी कोमल Matale आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या गावातील शाळेमध्ये आठवडी बाजार आहे लहान मुलांचा. तर तो का आयोजित केलेला आहे त्याचं तुम्हाला कारण आणि उद्देश हा थोड्या वेळातच समजेलच. तर चला आपण तिकडे जाऊन पाहू की मुलांनी काय काय आणि कशा पद्धतीनं आठवडी बाजार भरलेला आहे ते. काय घेतलीस ग? घेतली स्वस्त आहे बाजारात. दिदे, केळी कशी आणि तुझं नाव कसं? तू काय ठेवलं रे?
केळच आहेत आमचे.
तुमचीच आहे हे.
हे झाकण थंड होणार नाही का?
काय काय घेतलं साबा?
किती पाहिजे?
शेंगा घेतल्या, घेवड्याच्या, मिरच्या घेतल्या.
बघू जरा काय काय घेतलं पिशवीत. गावठी बिवटी. बरा आहे बाजार?
बरा आहे, बरा. घेवड्या शेंगा घेतल्या.
हे 5 रुपये हो.
काय रे? घेतो का? श्रावणी, तू काय घेतलीस आहे? कसले? हे कुणाचं? चिंचा कशा रे? कॅलेंडर कसा रे? 40 रुपये. चंदगड दिदर्शक होय. आणि खाली काय पेपर भेईत? पुढारी, लोकमत, पुण्यनगरी. वा वा वा, पुस्तक.
आता इकडं बघू इथं काय काय भरलंय, काय काय आहे इथं
सगळं आहे.
बघू. हे काय
वडापाव
दिसतात, कसं आहे, कसं आहे का दीदी?
15
संजय पोटभर खातू.
10 वाजून.
हर्ष काय द्यायलास? पाणीपुरी.
पाणीपुरी.
पाणीपुरी पाणीपुरी.
कसा आहे रे तुझा बाजाराचा अनुभव?
लई चांगला आहे.
गुरुवारच्या बाजारात जाऊन हे करता आणि
मेहनत घ्यायला लागते.
तुझी प्लेट कशी आहे पाणीपुरीची?
10 रुपये 5.
बरी आहे, बरी आहे. आणि काय काय आहे?
आणि शेव. पाणीपुरी एक द्या.
मी आलो. हा ते बघ, गर्दी जरा जास्तच आहे पाणीपुरीला. दीदी वांगी संपली होय तुझी? सगळं संपलं यांची वांगी बिंगी. इथं काय मिरच्या बटाटे बी संपले. संपल्या तुझ्या पावच्या बी? मी घेणार तो की ग. इथं काय आहे आणि हिवा वांगी, फ्लावर, आलं. हिवा
बटाटा दे अर्धा किलो.
हे बघा, कोगली पण संपल्या, भरपूर आहेत.
ए कशा ग कोकल्या?
मला गल्लीत द्या म्हणून मला एक एक्स्ट्रा द्यायचं हो. मोठा की अहो आम्हाला गल्लीत दे म्हणून एक्स्ट्रा नाही हो.
काम झाले.
देत असेल की
ए मानस,
लास्ट
एक गड्डा उरला.
दे बघ फुलं दे दोन.
ए तुला हे तिथे ते काय खाऊन देतो भाऊकडे धंदा करा नको.
तर बाजार थोड्याच वेळात आवरणार आहे. एक अर्धा पाऊण तासाचा अवधी आहे आणि आपण भाजीपाला खरेदी करण्यासाठी यावं ही विनंती.
जे ग्रामस्थ किंवा पालक भाजीपाला खरेदीसाठी शिप्पूर शाळेच्या मैदानावर येणार असतील.
ए कसा किलो आहे? 40 रुपये. हे चांगलं चांगलं घ्या की.
आम्हाला एक दोन दे का?
होय बाबाला जरा आला इकडं.
दोन दे.
अनेक पाकिट आणा.
आणि अनेक देवा इकडे.
नाही, ते जो आणायला गेलेले संपलेले पाणीपुरी होय. या. अगं ते घट आहेत ब ते हे करत आहे. आणि आज Marathi शाळेच्या शिक्षक स्टॉफनी जो आज नवीन उपक्रम, तर सर्व गावातील नागरिकांनी त्या कार्यक्रमासाठी हजर राहावे एवढी सर्वांना कळकळीची विनंती आहे.
बरं सांगा, तुमचा बाजाराचा रेफरन्स कसा होता? कसं वाटलं तुम्हाला भाजीपाला विकून? हे आमचे गावचे सदस्य मंडळी, तर त्यांना विचारू आपण की बाजार कसा वाटला. तर सांगा तुम्ही, आबा सांगा.
आज खरोखर आम्हाला बाहेर गावाला जातोय तोच आनंद आमच्या ह्या मुलाने आणि शिक्षकाने घडवून आणला. एक असा आगळा वेगळा आनंद होतोय की खरोखर मन भरून येतंय. आज पुन्हा आमची मुलं बाजार माझा घ्या तुझा घ्या घेत खरोखर त्यांचा एक आनंद उत्सव आहे, तो आमचा आनंद आहे. त्याच्यामुळे अतिशय.
सांगा.
आठवडी बाजार हा कंटिन्यू राहावा. लहान मुलांना व्यवहार ज्ञान मिळालं. लहान मुलांचे भाजीपाला म्हणा, सँडविच, समोसे हे सगळे जरा विक्री पण झाली, ग्राहक पण आले होते, सगळे व्यवस्थित झाले.
नमस्कार. Marathi शाळेमार्फत एक नवीन उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. खरोखर शिक्षकांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. मुलांचे सुप्त गुण ओळखून त्यांना मुलांच्या हातून एक आर्थिक व्यवस्था देवाणघेवाण व्हावी, पैशाची व्यवस्था समजावी आणि व्यापार कसा करावा हे जनरल नॉलेज मुलांना मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ यांनी हा जो आजचा जो बाजार भरवला तो कौतुकास्पद होता. एक तासभरातच प्रचंड लोकांनी या ठिकाणी मुलांना प्रतिसाद दिला आणि बाजार त्यांचं आणलेलं साहित्य संपूर्ण संपलं. एवढा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद दिला.
आमच्या म्हणजे शाळेच्या अंतर्गत सहशालेय उपक्रम म्हणून जसजसे वेगवेगळे उपक्रम असतात, त्यातीलच एक मिनी बाजार म्हणून म्हणजे लहान मुलांना व्यवहार ज्ञान व्हावं व भावी जीवनामध्ये त्यांना यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनाच काही शिकल्यानंतर नोकऱ्या मिळतील असं नाही, तर त्यांना व्यवहार ज्ञान मिळून त्यांनी आपलं आयुष्य अतिशय चांगल्या पद्धतीनं घालवण्यासाठी कोणता ना कोणता तरी उद्योग केला पाहिजे. तर या मिनी बाजाराच्या माध्यमातून आम्ही भाजी विक्री, फळ विक्री, तसंच इतर खाऊचे पदार्थ विक्री असे वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी मांडले होते. तर त्या सगळ्या स्टॉलला गावकऱ्यांनी या ठिकाणी भरभरून प्रतिसाद दिला आणि सर्व मुलांना त्यातला आनंद घेता आला आणि व्यवहार ज्ञान झालं की आपण किती घेतल्यानंतर किती परत द्यावं लागतात किंवा व्यवहार ज्ञान हे अतिशय गरजेचं आहे. आज निव्वळ चाकोरीबद्ध शिक्षणापेक्षा चाकोरी बाहेरचं शिक्षण हे गरजेचं आहे आणि त्यामुळं आम्हाला एक मुलांना काहीतरी देता आलं याचा एक आनंद मिळाला, मुलांना आनंद मिळाला, गावकऱ्यांना देखील असाच आठवडे बाजार भरवण्याची संकल्पना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि इथून पुढे सुद्धा ते भरवतील अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी आम्हाला गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचं धन्यवाद व यूट्यूबचं धन्यवाद.
मी संजय गोपाळ पाटील, Marathi विद्या मंदिर शिप्पूर तर्फ नेसरी या शाळेचा पदवीधर शिक्षक. या ठिकाणी आमच्या सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून आणि आपल्या शिप्पूर गावच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा बाजार भरवण्याचा आम्ही उपक्रम राबवला. या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम शाळेत राबवत आहोत. चिखल महोत्सव पहिल्या वेळेला भरवला, नंतर आपले 15 ऑगस्ट आणि हे जे आपल्या खिशावरती जे बॅचेस तयार केले आहेत आपल्या शालेय विद्यार्थ्यांनी तयार केले, हा एक कार्यानुभवाचा एक विषय आहे, त्यातही त्यांना आनंद मिळाला. या ठिकाणी आम्ही शैक्षणिक साहित्य ठेवले, पेपरांची माहिती पाहिजे, तरुण भारत, पुढारी, सकाळ, पुण्यनगरी आदी विषयांचे पेपर या मुलांना आज पाहायला मिळाले, विक्री मिळाली. त्याचबरोबर महालक्ष्मी, भाग्योदय, कॅलेंडर, चंदगड तालुका दिनदर्शिका असे उपक्रम आहेत. त्याच्यात वेगवेगळे माध्यम आहेत आणि ती माध्यमं समजावीत. शैक्षणिक साहित्य, अंकल्पी, पेन्सिल यांचाही व्यवहार ज्ञान व्हावं. केळी ठेवलेली होती, टोमॅटो, कांदे आदी सगळे पदार्थ आम्ही खाद्यपदार्थ म्हणा, त्याचबरोबर भाजीपाला हा ठेवून हा उपक्रम राबवला. मला धन्यवाद द्यावं की ह्या ग्रामस्थांनी भरभरून सहकार्य करून आज संपूर्ण भाजीपाला संपवला आणि ह्या बाजारपेठेत जवळजवळ हजारो रुपयांची उलाढाल झालेली आहे. मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
विद्यामंदिर शिप्पूर तर्फ नेसरी या शाळेतील शिक्षक आहे. तर आम्ही आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आणि आपले शिक्षक वर्ग यांनी मिळून एक नियोजन केलं आणि हा बाजार भरवायचा बालचमूंचा ठरवलं की मीना राजू मंच हा सहशालेय उपक्रम आहे. तर सर्वांनी सांगितलंच आहे की मुलांना व्यवहार ज्ञान व्हावं. मी काय परत परत त्याचा उल्लेख करत नाही त्या गोष्टींचा, पण आपण बोललो तर कोंडा पण खपतो.
तर आपल्याजवळ काय आहे हे मुलांना बोलण्याची कला अवगत झाली पाहिजे. तर प्रतिस्पर्धी आपला काय, समोरचा बाजूचा व्यक्ती काय बोलायला आणि काय विकायला लागलाय, आपल्या पिशवीत कोंडा आहे पण आपण नाही बोललो आणि जर आपल्या जर बोलण्याची जर कला असेल आणि आपण ती प्रकट केली तर कोंडा पण त्या सोन्याच्या भावात विकतो. असं आता मुलांना कळून चुकलं की अनुभवानं माणूस श्रेष्ठ होतो आणि कृतीनं माणूस श्रेष्ठ होतो, की आपल्या बाजूच्या स्टॉलवरील विक्री जास्त होते आणि माझी होत नाही. मग त्याला अनुभव आला की आपण चहा चहा म्हटलं पाहिजे किंवा कोबी घ्या कोबी घ्या म्हणून बटाटे म्हटलं पाहिजे, बोललं पाहिजे. तर हा त्यांना अनुभव आला की माझं जास्त खपलं, जास्त खपणाऱ्याच्या चेहऱ्यावर काय गेस्चर असतात, हावभाव किंवा त्याचं भावना काय प्रकट होतात, हास्य प्रकट होतं आणि कमी खपणाऱ्याचा कसं नाराज होतो, हे त्यांच्या त्यांच्या तुलनात्मक त्यांनी शिकलेले आहेत.
आज मुलांनी वेगवेगळे भाजीपाला भरला होता, तर मुलांना व्यवहार ज्ञान येण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला होता आणि सर्व मुलांच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय हास्य होतं आणि त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच होतं की त्यांनी पहिल्यांदाच बाजार भरला होता, तरी पण त्यांनी गिरायकाशी कसा सुसंवाद साधावा, कसं त्यांना म्हणजे आपलं बाजार घेण्यासाठी हे करावं, स्फूर्त करावं, हे सर्व काही मुलं शिकलेले आहेत. आणि खरंच ह्या शिक्षक स्टाफनी जे उपक्रम राबवला की आज नाही उद्या जर इच्छा आपली की आणि स्वप्न असली आणि पूर्ण नाही झाली तर आपल्या स्वबळावर स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं आणि कसं व्यवहार ज्ञान घेऊन त्याच्यातून कसा आपला म्हणजे भविष्य काय साधायचा ह्याचा छानपैकी एक म्हणजे चर्चा प्रयोग मांडला आहे.
तुम्हाला कसं वाटलं रे? हे बघा.
नमस्कार, माझे नाव हर्ष विजय पाटील. मी आज आमच्या शाळेत आमचा एक कार्यक्रम होता, त्याचे नाव आठवडा बाजार होते. आज शनिवार. आज आमचे माझा स्टॉल होता पाणीपुरीचा. मग ते पहिला पहिला गिरायके याय नव्हते, नंतर मग वाढत गेले आणि मग माझी बाजार संपत गेला. तर मी करत होतो तेव्हा लोके मला द्या मला द्या असं म्हणत होते. लई जणांनी तर मी न केले म्हणून 25-30 रुपये असे फुकटमध्ये दिले आणि लास्ट वेळी पाणीपुरी माझी संपली. धन्यवाद.
बाजार झाला?
होय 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 होय.